हॅलो, तर आज हे आपण छान असं स्वेटर तयार केलेलं आहे. इथे अखंड असं स्वेटर आहे हे. याची सुरुवात आपण इथून खालून म्हणजे बॉर्डरपासून केलेली नाही आहे. या स्वेटरमध्ये आपण याची सुरुवात आपण बाहीपासून केलेली आहे. इथून बाहीचा पार्ट आपण पहिले विणून घेतलेला आहे, आधी बाही तयार केलेली आहे आणि मग इथून आपण टाके उचलून घेतलेले आहे आणि हे टाके उचलल्यानंतर आपण हा पुढे अखंड असा हा पार्ट तयार केलेला आहे. परत दुसरी बाही तयार करायची, परत त्याला पण तसंच करायचं. इकडने टाके इथून वाढवून घेतलेले आहे या पार्टचे आणि हा पार्ट असा आडवा विणत घेतलेला आहे. आपण असं उभं करत जातो, तर या स्वेटरमध्ये आपण हा पार्ट आडवा विणत घेतलेला आहे. असं हे लेडीज स्वेटर आहे. आपल्याला लेडीज साधं शॉर्ट स्वेटर लागतं साडीवर घालण्यासाठी किंवा मग सिम्पल असं घरात वापरण्यासाठी, तर त्यासाठी हे स्वेटर आहे. आणि याचं पॅटर्न पण एकदम सिम्पल तयार केलेलं आहे, छान असे सिम्पल डिझाईन टाकलेलं आहे आणि बाहीपासून तयार केलेलं स्वेटर आहे हे. तर असं अखंड असं पॅटर्न आहे याचे. हा पुढचा पार्ट आहे, हा मागचा पार्ट आहे त्याचा आणि ह्या दोन बाह्या आहे. आपण बाहीपासून त्याला विणत आणलेलं आहे. असं हे तयार केलेलं आहे स्वेटर. प्रकारे हे असं ह्या प्रकारे आपलं हे ब्लाऊज टाईप स्वेटर आहे हे साडीवर किंवा घरात तुम्हाला वापरण्यासाठी. असा हा पुढचा पार्ट आलेला आहे याचा आणि ह्या दोन बाह्या आहे याच्या. आपण सुरुवातीतून केलेली आहे स्वेटरची बाहीपासून. आता आपल्याला फक्त याला जोडून घ्यायचं आहे साईडला, याचं ओपन हे तयार झालेलं आहे, याला फक्त जोडायचं आहे. याचा व्हिडिओ तयार केलेला नाही आहे. तुम्हाला जर आवडलं हे स्वेटर तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा मी बनवेल तेव्हा याचा पार्ट तयार करून ठेवेल तुमच्यासाठी.
हे बघा, आता हे आपलं स्वेटर शिवून तयार झालेलं आहे. आपण या दोन्ही बाजू इथे जोडून घेतलेलं आहे. आपलं आता हे पूर्णपणे असं शिवून तयार झालेलं आहे. असं दिसतंय स्वेटर एकदम छान असं अखंड येतं. हा बॅक साईडचा पार्ट प्लेन विणलेला आहे याचा आणि हे समोर असं छान असं सिंपल डिझाईन टाकलेलं आहे आपण. असं आपलं हे साडीवरचं स्वेटर तयार आहे. एकदम छान दिसतं आणि फिटिंगला पण व्यवस्थित बसतं आणि उबदार आहे छान असे हे स्वेटर आपल्या इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला जर याचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण हे स्वेटर तयार करू. Thank you.